नमस्कार, जय जवान जय किसान. बघा, आज वक्कर आणला दिवसभर पळ्यात आणि आता बैल चारतोय. म्हणजे शेतकऱ्याचं असं असतं की बुवा रिकामा वेळच नसतो त्याला, कोण तिकडं आणि तिकोण इकडं. आणि आता आमचे चारे पण संपले आणि चारे संपल्यामुळं आता बैल चारावं लागते आम्हाला. असे सकाळी वक्कर आणायच्या अगोदर पण बैल चारावं लागते आणि आता वक्कर सुटला उजक पण बैल चारावं लागतं. खूप कामं असते शेतकऱ्याचे, एक झालं का एक, एक झालं का एक चालूच ठेवावं लागतं. ते तिकडं आमची म्हैस बारीक शिक लांब, तर ती बी मला आवाज देऊ राहिली, ओरडते बघा. याच्यामध्ये नाही दिसणार, लांब आहे थोडी, वरडू लागली तिकडं आता. आता ते बी सकाळची बांधेल तिकडं, आता तिकडं जावं लागन, तर तिला सोडावं लागन, तिला आता चारा पाणी करावं लागेल इकडं आणल्यावर बांधून. थोडं अवघड काम आहे. हे बघा ते वगार तर माझी वाट पाहते आणि चकरा मारते तिथं खुट्याला. आलो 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 आलो. बैला तहान लागले असेल आता. तर बैला सोडू का? सोडू बैला, तर बैला सोडू का? एवढी जागा चेक केली बाय नाही तल्ली. बरं तुला सोडतो आता, तहान लागली बाईला.